नमस्कार मंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असे की आता मी घराच्या बाजूक पोफळी वगैरे कसे लावले आणि मस्तपैकी 10-12 पोफळी असे लावले. आणि आता आमचो बंगलोसुद्धा असा बाजू, घराच्या बाजूक, त्या बंगल्याच्या समोरसुद्धा थोडेफार लावले पोफळी. तर अजून आडो वगैरे करूचा, त्याच्यामुळे तिकडे काय पोफळी अजून थोडेसे लावले, अजून थोडे बाकी असत लावचे. तर आता तुमका मी दाखवतोय की आमच्या घराकडे आता कसे काय पोफळी लावले. अगोदरचे तुमका मी दाखवले, पहिले लावलेले ते. तर आता केळीच्या झाडांसोबत ना बाजूक माड वगैरे लावलेले असत आणि पोफळीसुद्धा लावले. तर चला तर मग बघूया कसे काय पोफळी लावले ते तुमका मी दाखवतोय. आणि सुंदर अशी पोफळीची एक बाग तयार करण्याचा एक प्रयत्न माझो. तर बघू कसे कसे काय पोफळी वाढतले आणि त्यानंतर आपल्या कसे बघूक गावतले घराच्या बाजू पोफळी वाढतात ते. तर चला तर मग तुमका थेट आता घेऊन जाते आमच्या घराकडे. तर मंडळी, आता मी तुमका घेऊन जाते आमच्या घराकडे. आणि ह्यो बघू शकता समोर माझ्या वड, तर घराच्या समोरच वड असा. आणि तुमका प्रत्येक व्हिडिओत आमचा घर दाखवलंय, तर आज पुन्हा एकदा दाखवतोय. तर आता इकडे साफसफाई जरा करूची असा. जरा ही जी वनस्पती आहे ना, ही सगळ्यात बेकार हा. म्हणजे ही पूर्ण जमीन नापीक करून टाकता. त्याच्यामुळे ह्या सगळा साफसफाई करूची आहे अजून बाकी आहे. आणि आता आडो बघू शकता, हळूहळू आडो सुकता, कारण आता उन्हाळो आता चालू झालो, म्हणजे हीट चालू झाली. याच्यामुळे <clears throat> बघू शकतास की आडव्याक आता फुल तुमका हिरवगार असो दिसाचो नाही, तर आडो आता सुकतलो. तर आपल्याक अजून झटा वगैरे चिव्याची बांधूची असोत, कारण आडो व्यवस्थित राहावं, कारण आडो सुकत इलो बघा, समोर तुमका दिसत असतलो. आणि आता तुमका दाखवतोय मी पोफळी वगैरे कसे लावलंय. तर मागे जे पोफळी लावलंय मागच्या महिन्यात, ते आता हळूहळू जरा वरती येतोत, म्हणजे वाढतोत. तर आडो अजून हिरवो टवटवीत हा, कारण थंडी वगैरे हा, दव वगैरे पडता आणि त्याच्यामुळे जरा आडो तुमका बऱ्यापैकी दिसत असतलो. तर आता मी तुमका घेऊन जातोय घराच्या बाजूक, जिथे केळी वगैरे लावलंय. तर आता ही पहिली पोफळी बघू शकतास, ही जरा ही बऱ्यापैकी वाढली हा, कारण ताका शेणखत वगैरे घालते रोज आणि पाणीसुद्धा रोज आपण घालतो पोफळींका. तर आता तुमका दाखवतोय घराच्या तुळशीच्या समोर जे लावले ना पोफळीचे रोपा नवीन, ते तुमका मी दाखवतोय. तर आता हैसर बघू शकतास, ही बघा, ही सुद्धा रोपा बऱ्यापैकी वाढतात, हे बघू शकतास. तर ह्या रोप का अजून वाढणार ना, हळूहळू वाढता. आणि ही जरा उन्हात सुद्धा असत, तर तिकडच्या एका ऊन नाही हा. तर ही इकडे केळी लावलंय, तर एका केळीचा एका बोंड लागलेला, तर पांढरानी म्हणजे माकडानी खाल्यानी पूर्ण, छोटे छोटे केळी लागले होते, पण त्या पूर्ण खाल्यानी. तर आता ते पूर्ण केळी काढून टाकूची हा. आणि बघू शकता आता केळीची पानं पण उन्हान तापान पूर्ण पिवळी पडतात, कारण ऊनच तसा हीट हा, त्याच्यामुळे पाना पिवळी वगैरे तुमका पडलेली अशी दिसतात बघा. आणि आता केळी होत म्हणा जरा ह्यांका सुद्धा जरा सावळी हा. तर समोर आता माझ्या तुम्ही बघा कितकी रोपा लावलंय ती, तर ही बघू शकतास, ही बघा.
तर कमसे कम मी 15 काहीतरी 10-15 रोपा लावलंय हयसर. बरोबर माका वाटतं 15 रोपा असत. आणि ही अगोदरची लावलेली ती, तर अजून रोपा हालून ठेवलेली होत, ती खाली लावची होत. तर त्यांका कसा असो आडो नाही आजूबाजूक, त्याच्यामुळे खाली अजून लावूक नाही. जेव्हा आडो करतले तेव्हा तिकडची मी तुमका बाग दाखवीन कशी काय तयार करतले ती. <clears throat> आता ही रोपा बघा आणि रोपांच्या बाजूक ना सुंदर अशी ऑई वगैरे छोटीशी केले थोडक्यात. असो अजून लेप देवचो हा त्यांका व्यवस्थित, काय ती भारी दिसतली. हे बघू शकतास. तर मंडळी, काय काय रोपा होत ना ती सावळेक असत, एकदम अशी उन्हात नाही, तर तुमका आता हडेसून दाखवतोय. तर ह्या रोप बघू शकता, सावळेक असा, इकडसून बघू शकतास. आणि पुढच्या रोपांका जरा ऊन वगैरे जरा लागता, कारण सूर्यप्रकाश ह्यो ह्यांका जास्तीत जास्त लागता थोडंफार, अगदी नाही पण एकदम कडक हीट असता कामा नये, काय त्यांची पाना सुका वगैरे शकतात. तर थोडाफार सूर्यप्रकाश ह्यो होयो. तर तुम्ही आता हैसून बघू शकतास, रोपा तुमका स्पष्ट दिसत असतली. आणि केळी बघू शकता समोर लावले ते, त्याच्यामुळे केळीमुळे साधारण जरा सावली असा रोपांका बऱ्यापैकी सावली हा. तर तुमका ह्यो माझो एक उपक्रम पोपईचो लावचो तुमका कसो वाटलो हे नक्कीच माका एक कमेंट करून सांगा. कारण ह्याच्यात कसा आम्ही सावली येवच्यासाठी लावलोय, उत्पन्न गावात त्या गावात ह्याचा, तर माका एक फक्त समाधान याचा गावतला की पोफळी जेव्हा उंच वाढतले तेव्हा तायाक आपला समाधान गावतला. आणि तेच बघूचे आपल्याक उंच वाढल्यावर कसे दिसतले, कारण निसर्ग सौंदर्य या पोफळीमुळे आपल्या कोकणात तुमका माहिती आहे कितक्या भारी वाटतात. तर माड लावलंय मी, पण ते माड जरा जवळ झाले, म्हणजे भरपूरच जवळ झाले, कारण त्यांच्या आता पुढे जेव्हा चुडता वगैरे येतली म्हणजे पाती येतले पुढे, तेव्हा ते एकामेकात जरा ह्या होतले. बघू शकता हे बघा, लय जवळ झाले. तर इथे आता बऱ्यापैकी 5 माड आहेत आणि त्याच्यातलो एक जो माड आहे ना, ह्यो माड तो सगळ्यात उंच वाढतलो. आणि जे उंच माड तुमका दिसतात तसो ह्यो वाढणारा, तो ह्यो माडा म्हणून एका कोणात लावले आड्याच्या, कारण ह्याच्यामुळे आरपार जाऊ शकतात. आणि हे जे असत हे सिंगापुरी माड असत, तर ह्याची जास्तीत जास्त काही एवढी भीती नाही, पण त्याची भीती होती म्हणून हे पण सायटीक लावलं. अगदी जवळ नाहीत, फक्त पोफळी बघू शकतास घराच्या वसाऱ्याच्या जरा जवळ असत, अगदी पण जवळ नाहीत. तर तुमका हे व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच माका एक कमेंट करून सांगा. आणि ह्यो आपलो पोपईंचो उपक्रम हा एक तुमका कसं वाटलो नक्कीच एक कमेंट करून सांगा. तर कोकणात अशीच झाडं झुडपा लावली काय तुमका माहिती आहे, गावाक इल्यासारखी फिलिंग होते वाटतली, म्हणूनच मी ही लावलोय. तर बघू किती वर्षात धरतात. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच एक कमेंट करा आणि व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करा.
तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मग एक कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त या व्हिडिओ लाईकसुद्धा करा, तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्कीच व्हिडिओ शेअर करा. तर आपलं एक पोफळी लावचो एक उपक्रम म्हणजे जास्तीत जास्त बाग करूचो एक प्रयत्न असा आणि बघू किती वर्षात पोफळी वाढतात वगैरे. तर सुंदर असो एक प्रयत्न आणि जरा सावली वगैरे येऊ कोई म्हणून हे पोफळी वगैरे लावलं आहे. ते तुमका कसं वाटलं नक्कीच एक कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नाही पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.